मुंबईतील खार परिसरात पोलिसांचे एक धक्कादायक कृत्य उघडकीस आलेले आहे. खार पोलीस स्टेशनमध्ये तैनात असलेल्या चार अधिकाऱ्यांनी सापळा रचण्याच्या उद्देशाने कलिना भागात एका व्यक्तीच्या खिशात ड्रग्ज ठेवले आणि नंतर त्याला अटक करण्याचा प्रयत्न केला. चॅनलवरती नवीन असाल तर MM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. पोलिसांच्या या कृत्याची संपूर्ण घटना CCTVमध्ये कैद झाली आहे. आता हा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झालेला आहे. ही घटना CCTVमध्ये कैद झाली नसती तर त्या व्यक्तीला आपण निर्दोष आहोत असं सिद्ध करता आलं नसतं. आता सध्या CCTV रेकॉर्डिंगच्या आधारे त्या व्यक्तीने आपण निर्दोष आहो अशी सुटका त्यांनी करून घेतलेली आहे. CCTV फुटेजमध्ये एक व्यक्ती झोपल्याचे स्पष्टपणे दिसत आहे. तेवढ्यात काही पोलीस तिथे पोहोचतात. यावेळी एक पोलीस कर्मचारी त्याची समोरून आणि मागून झडती घेतो. मग तो स्वतःच्या मागच्या खिशातून ड्रगचे बंडल काढून पीडितेच्या खिशात टाकतो आणि नंतर त्याला अटक करतो. पोलिसांनी आरोप केला आहे की पीडितेच्या ताब्यात 20 ग्रॅम मेफेड्रोन सापडले, त्यामुळे त्याला अटक करण्यात आली. व्यक्तीच्या खिशात ड्रग्ज ठेवून त्याला अटक केली असं त्यांनी बनाव रचला होता. आता फुटेज दाखवल्यानंतर त्या व्यक्तीला सोडून देण्यात आलं. वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी या प्रकरणाची चौकशी करण्याचे आदेश दिलेले आहेत. तर विचार करा, जर तिथे CCTV footage नसतं तर त्या व्यक्तीसोबत काय झालं असतं? गोरगरिबांसोबत असं वागू नका, अशा संतप्त प्रतिक्रिया बऱ्याच लोकांनी केलेल्या आहेत. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया जरूर कळवा.